नमस्कार मित्रांनो, Only marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फुटाणे खाण्याचे आश्चर्यकारक फायदे. तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, मात्र फुटाणे जर योग्य प्रमाणात खाल्ले तर ते आपल्याला बदामा इतकेच आरोग्यदायी लाभ देऊ शकतात. मित्रांनो, फुटाणे किती खावेत? तर कोणत्याही व्यक्तीला जर तिने मुठभर फुटाणे खाल्ले प्रत्येक दिवशी तरी ते पुरेसे असतात. त्यापेक्षा जास्त फुटाणे जर आपण खाल्ले तर त्यामुळे गॅसेस आणि ॲसिडिटी सारखे आजार आपल्या पाठीमागे लागतात. तर मित्रांनो, आपण जर दररोज मुठभर फुटाणे खाल्ले तर आपल्याला अनेक फायदे होतात. कोणकोणते फायदे, चला तर पाहूया. पहिला सर्वात मोठा फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, म्हणजेच इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग बनते आणि परिणामी ज्यावेळी ऋतू बदल होतो, म्हणजेच पावसाळ्याकडून आपण हिवाळ्यामध्ये जातो किंवा हिवाळ्यातून उन्हाळा सुरू होतो, त्यावेळी अनेकांना व्हायरल इन्फेक्शन्स होतात, ताप येते, सर्दी होते, खोकला येतो. तर अशा लहान सहान आजारांपासून आपलं संरक्षण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे, लठ्ठपणाचा त्रास आहे, अशा लोकांनी सुद्धा फुटाणे नियमितपणे खावेत, कारण फुटाणे नियमित खाल्ल्याने आपल्या शरीरातील चरबीचं प्रमाण कमी होतं आणि ही चरबी घटल्यामुळे लठ्ठपणासुद्धा निघून जाऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे लोक नियमितपणे फुटाण्याचं सेवन करतात अशा लोकांच्या शरीरात ग्लुकोजची लेव्हल कमी होते आणि परिणामी डायबिटीज सारखा जो आजार आहे, मधुमेह, त्यापासून लोकांचं संरक्षण होऊ शकतं. ज्यांना डायबिटीस ऑलरेडी आहे अशांनी सुद्धा फुटाणे नियमितपणे खावेत, त्यामुळे त्यांच्या डायबिटीस म्हणजे ग्लुकोज लेव्हलवरती कंट्रोल राहतो, नियंत्रण राहतं. ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे, HB म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता आहे, अशा लोकांनी फुटाण्यासोबत जरासा गुळाचा खडा खावा. फुटाणे आणि गुळ हे जे कॉम्बिनेशन आहे, या कॉम्बिनेशनमुळे आपल्या शरीरात रक्ताची कमतरता भरून निघते, हिमोग्लोबिनचं, आयर्नचं म्हणजे लोहाचं प्रमाण वाढतं. काहींना श्वसनासंबंधी विकार असतात, आजार असतात, तर अशा लोकांनी रात्री फुटाणे जरासे खावेत आणि त्याच्यावरती थोडंसं कोमट दूध प्यावं. साधारणतः 7 ते 8 दिवस हा उपाय नियमित करावा. रात्री थोडेसे फुटाणे खावेत मुठभर आणि त्याच्यावरती कोमट दुधाचं सेवन करावं. जेवण झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, काही जणांना, विशेषतः पुरुषांना काही समस्या असतात. पुरुषांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या असतात, स्त्रियांशी ज्यावेळी आपण संबंध ठेवता त्यावेळी जर काही समस्या आपल्याला येत असतील तर अशा पुरुषांनी रात्री झोपताना जेवण झाल्यानंतर साधारणतः अर्धा ते पाऊण तासाने मुठभर फुटाणे खावेत आणि त्यावरती दुधाचं सेवन करावं, कोमट दूध प्यावं. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे त्यामुळे तुमच्या बऱ्याचशा पौरुषत्वाशी संबंधित समस्या कमी होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अनेक फायदे आपल्याला मिळतात. काही गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात ठेवायला हव्यात. लहान मुलांना फुटाणे खाण्यास कोणतीही अडचण नाही, ते अगदी सहज फुटाणे खाऊ शकतात, कोणताही दुष्परिणाम होणार नाही. ज्या लेडीज प्रेग्नंट आहेत <clears throat> तर अशा लेडीजने जराशी काळजी घ्यायला हवी. त्यांनी फुटाणे इतके जास्त प्रमाणात खाऊ नयेत. तसेच ज्यांना जुलाब लागले असतील, लूज मोशन होत आहे, तर या परिस्थितीमध्ये सुद्धा फुटाण्यांचं सेवन करू नका. तर हे काही 2-3 अपवाद आहेत की ज्यावेळी आपण फुटाणे खाऊ नयेत, अन्यथा आपण अगदी बिनधास्तपणे हे फुटाणे खाऊ शकता. मुठभर फुटाणे खा आणि हे सर्व लाभ नक्की मिळवा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या Only marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटनसुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही ज्या ज्यावेळी पोस्ट करू त्या त्यावेळी ते तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद.